नमस्कार मित्रमंडळींनो, तर सकाळचे आठ वाजलेत आणि इकडं दिवस उगून वर आलाय, पण आभाळामुळे दिसत नाही. आणि इकडं गुरांखाली जरा चिखल झाला, थोडंसं मुरुम आहे पण चिखल थोडंसं झालं आहे, त्यामुळं तिकडच्या दावणीला बांधले ते गुरं. गुरांचं सगळं झालं आहे माझं आवरून, आता पाणी भरून घेतलं, आठ वाजता लाईट जाते. आणि मुलांचं आवरून झाले, मुलं निघाले ते शाळेत आता. आणि आता कपडे धुवून घेते, कपडे भरपूर आहेत. चालू आहे शेळीची धार काढायला, माका ठेवली शर्टांना धार काढायला चालू आहे आता. आले मुलांची त्यांना वैरण टाकली आणि आता मी लागले ज्वारीचं दळण करायला. ज्वारीचं दळण करून घेते आता. दळण नीट करून झाले आता, थोडंसंच दळलं, थोडंसंच नीट केलं आहे आता, कारण का जास्त पीठ दळलं ना की भाकरी वळणी येत नाही, तर त्याच्यामुळं दोन शेरभर घेतले आणि तेच तेवढंच नीट केलं आहे. आता तेवढंच गिरणीमध्ये टाकते दळायला, लाईट आली तोपर्यंत. डबा व्यवस्थित लावून घेतला आता. गव्हाचं पीठ होतं ते काढलं आणि आता ज्वारीचं दळायचं आपल्याला. डबा लावला व्यवस्थित आणि आता ज्वारी टाकून घेते.
वाजले ते आणि आता गुरांना टाकते वैरण. इथं वेल संपवायचे आहेत आधी, कारण का भिजून भिजून कुजून चालले ते, त्यामुळं गुरांना वैरण टाकते ह्याची. आता वैरण टाकले आता सगळ्या गुरांना. शेंगा फोडलेले टरपडले आलती मी टाकायला, तर बाहेर बघते तर काय आभाळ आलंय भरपूर काळ भंगार असं, आणि इकडं ऊन पण पडलंय. मुलं आली शाळेत ना आताच. का रे तुम्हाला युनिफॉर्म भेटला नाही आज? का कधी भेटायचं?
दोन तीन दिवसांनी.
का तुला बॅग पण नाही भेटली?
म्हणतात का दोन तीन दिवसांनी. मला बी दोन तीन दिवसांनी ड्रेस मिळतो म्हणतात.
दोन तीन दिवसांनी आले नाही का दोन दोन तीन दिवसांनी.
फाटले फाटले माझे.
होय.
मला पण म्हणतात.
बर. आता संध्याकाळच्या वाजले साडेपाच आणि संध्याकाळी करायचं आहे आज धपाट्याचा बेत, तर त्यासाठी मी आली आहे कोथिंबीर न्यायला. तर काल माळव्याला पाणी दिलं, चांगली दिसायला लागले एकदम चांगला फुटवा फुटलाय हो का मिरचीला, तर हे झालंय फुलं लागायला लागले ती हे बघा. आणि वांग्याला पण फुलं लागायला लागली ती. तर मी आता कोथिंबीर न्यायला आली. कोथिंबीर बारकीच आहे अजून, पण तरी पण घेऊन जाते धपाट्यापुरती. मी आली इकडं कोथिंबीरीच्या सरीला. इकडं जरा कोथिंबीर आली नाही काय, तिकडं आली थोडीशी. आपल्याला एक झुमका न्यायचा आहे कोथिंबीरीचा, तर आली इकडं कोथिंबीर न्यायला. चांगली आली इकडची कोथिंबीर. तिकडं जरा पाण्याने धुवून गेले ते धनं. इथला एक थोंब घेऊन जाते आता मी चांगलं बघून. बरं चालेल.
घेतली आता कोथिंबीर चांगली हिरवीगार ताजी ताजी. आता धुवून घेते चांगली स्वच्छ. आणि आपल्याला आता धपाटे सामान गोळा करते सगळं आणि बारीक पण करून ठेवते. परत लाईट गेली म्हणजे होत नाही लवकर बारीक. तर आता सगळं साहित्य गोळा करून झालं आहे आता माझं. कोथिंबीर निवडून घेतली, लसूण सोलून घेतलं आहे आणि मिरच्याची देठं काढून घेतली ती. इथं जिरी घेतली, हळद, ओवा आणि मीठ. तर आता चला मिरची, कोथिंबीर आणि कोथिंबीर बारीक करून घेते, त्यात थोडासा ओवा टाकून सगळं आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकले आता बारीक करायला. करून झालं आणि आता पिठं घेतली चाळून, सगळी सामान घेतली ती पिठं. तर इथं गव्हाचं पीठ घेतले, इथं बेसन घेतले, डाळीचं पीठ आणि इथं ज्वारीचं पीठ घेतलं आहे. आता हे ह्याच्यात ह्यात आता मिरचीचं वाटण केलेलं टाकून ह्यात पीठ मळून घेत चांगलं. आता टाकलं मिरचीचं आणि आता ह्याच्यात हळद टाकते. हळद टाकली, आता चवीनुसार मीठ टाकते. आता आता ह्यात मीठ टाकून घेते. सगळं टाकून घेतलं, आता मळून घेते पीठ चांगलं एकजीव करून. आपलं चांगलं आता दामट्या करून घेते.
काय काय बनवती?
दामट्या दामट्या बनवते रे, दामट्या खाल्ल्यावर बघ की, केल्यावर आता खाऊन बघ की.
हा कसलं असते ते? तसला triangle, rectangle, square, circle
circle करते मग आता.
कसल्या?
हां,
हे काय आहे?
त्याचं पीठ आहे. तर आता कढईत तेल तापत ठेवलं आहे आणि इकडं सगळं सामान घेतलं मी आता. चला करून घेते आता दामट्या, तेल तापतंय तोपर्यंत. तर आता दामट्या करायला बसले मी आता. इथं तेल तापाय ठेवलं, तेल तापस तोपर्यंत दोन तीन लाटून घेते दामट्या. चला आपण तेल तापले का बघूया. छोटे शेवगं घेतलंय आणि त्याच्यात टाकून बघते. तेल काय अजून तापलं नाही, तापले वर आले. चला आता टाकून घेते त्याच्यात.
तर तेल तापले आणि टाकलेली दामटी वर आली आता. छोटीशी टाकली पहिल्यांदा.
का कशाला टाकली?
तेल तापलंय का बघायला ग.
मला खायची इच्छा.
हा एवढं बाय बाय नीट करते.
तर आपल्या दामट्या झाल्या त्या आता आणि टंब फुगल्या ते सगळ्या. तर आपल्या दामट्या तयार झाल्या त्या आता. कशा वाटल्या कमेंट करून सांगा सगळ्यांनी. आणि इथं तिखट कापण्या करायला चालू आहे ते माझ्या.
काय म्हणली ते ऐकलं नाही.
आळूच्या वड्या भरले ते आणि तळून घ्यायचे ते. आताच कामावरनं हातपाय धुला आणि जेवायला बसल्या ते. कसे झाले ते धपाटी?
एक नंबर झाले ती.
थोडी भूक शिल्लक राहू द्या हो.
का हो?
आळूच्या वड्या चालू त्या करायला.
बरं बरं. अप्पा, छान झाले का?
आपण लय दिवस झालं वडे खायची होती आता. तेव्हा मग दोन दिवस झालं.
कवा राधा पण बसली आता. सगळी एक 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 हळूहळू यायला लागली ती आता. बाल्या कुठे?
बाल्या, ए बाल्या, इकडं.
एवढं माणसं पाणी येतं, पाणी गलासात सांडलं पाणी.
हा.
बाल्या तर काय म्हणला माहिती का, एक घास खाला म्हणला क्या स्वादिष्ट बना है असं म्हणते. तर करा जेवण आहो. झालाय आता सगळा आणि राडा भरपूर झालाय, कारण का धपाटी आळूच्या वड्या म्हणले की भांडी भरपूर पडतात. तर राडा सगळा आवरून घेते. भांडी काय रात्री आता घासली तरी नाहीतर उद्या सकाळी घासते, पण राडा सगळा आवरून घेते. जेवण करायला बसायचं आहे आपल्याला आता.